हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. कसे आहात सगळे? मी आशा करते की तुम्ही खूप छान असाल. तर आता वाजलेले आहेत सकाळचे साडेपाच. नेहमीप्रमाणे मी साडेपाचला उठते, कारण की प्रथमचं स्कूल सकाळी असल्यामुळे मला साडेपाचला उठावं लागतं. त्याची व्हॅन साडेसहापर्यंत येते. तर आज मी प्रथमच्या टिफिनला देणार आहे मुगाची भजी. त्यासाठी मी रात्रीच पिवळ्या मुगाची डाळ भिजत घातली होती आणि त्याच्यामध्ये अगदी थोडीशी चण्याची डाळ ॲड केली होती. आता हे सगळं मी मिक्सरला चार फक्त मिरच्या टाकून मी हे बारीक वाटून घेणार आहे. आणि वाटून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, को कोथिंबीर, जिरं आणि चवीप्रमाणे मीठ आणि अगदी थोडासा खायचा सोडा, हे सगळं टाकून छान मिक्स करून घेणार आहे. आणि न पाणी घालता, कारण की मुगाच्या डाळीला भरपूर पाणी सुटलेलं असतं. तर याचे छोटे छोटे तेलामध्ये मी भजी काढून घेणार आहे. आणि दुसरीकडे मी इथे चटणीची तयारीसुद्धा केली आहे, खोबऱ्याची चटणी केलेली आहे आणि इकडे माझी चटणी आणि भजी रेडी झालेले आहेत. त्याचं टिफिन वगैरे रेडी करेपर्यंत तो त्याचं स्वतःचं आवरतो, तर त्याच्यापुरती मी फक्त भजी केलेली आहेत. आम्हाला मी नंतर करून घेईन. आणि आज मला जायचं आहे डॉक्टरांकडे, त्यांची अपॉइंटमेंट आहे. आज आहे मंगळवार. तर चला जाताना आता भेटते तुम्हाला. आता प्रथम जाईल.
आता इथे वाजलेले आहेत साडे अकरा आणि जेवण बनवून ठेवले मी प्रथमसाठी. भात, त्याच्यानंतर चणा मसाला बनवला आहे. चणा मसाल्याचं कालवण बनवलं आहे इथे छान, म्हणजे तो भातावर पण खाईल. आणि भाकरी मी इथे करून ठेवलेल्या आहेत, म्हणजे भाकरीसोबत पण होईल आणि भातासोबत पण होईल. डाळ काय आज बनवली नाही, मसाला मी कालच वाटला होता म्हणून मग बरं झालं पटकन. म्हणजे कसं त्याला आल्यानंतर तो जेवेल हाताने घेऊन. तसं सगळं काढून ठेवले ताट वगैरे इथे. थोडासा चहा घेतला करून, कारण की मी मगाशी नाश्ता केला होता तर चहा नव्हता घेतला, चहा घेतला आहे. आणि बाकीचं सगळं इथे आवरून ठेवलं आहे व्यवस्थित. आल्यानंतर परत खूप कंटाळा येतो आणि मग उन्हातनं वगैरे आलो ना की मग जरा झोपावं असं वाटतं, म्हणून म्हटलं आवरून ठेवलं ना की काय पसारा होणार नाही. पण मी सगळं आवरले, ते रिपोर्ट घेतलेत माझे सगळे बस. आणि घरातलं पण सगळं आवरून झालं आहे. चला, आई आली तर येईल दुपारपर्यंत, ती निघाली आहे गावावरून, तर ती आली तर येईल दुपारपर्यंत. चला आता जे काय होईल ते मी नंतर शेअर करते तुमच्यासोबत. तर हॅलो सगळ्यांना, गुड इव्हनिंग. आणि मगाशी आले मी डॉक्टरकडनं. तर आता तुम्हाला सांगते काय झालं ते. आज आहे मंगळवार, मंगळवारची माझी डॉक्टरांची अपॉइंटमेंट होती, तर जाऊन आले मी आणि चहा घेतला आता. तर मला डॉक्टर काय बोलले ते सांगते आधी, आणि पहिल्यांदा चहा घेते आणि मग बोलते तुमच्याशी. तर फायनली मला एक opration करायला सांगितलेलं आहे डॉक्टरांनी. छोटंसं लेझर opration आहे. ॲक्च्युली मी काही रुटीन चेकअप करायला गेले होते, हार्मोन्स इनबॅलन्स झाले होते म्हणून. तर त्याच्यामध्ये सगळे रिपोर्ट नॉर्मल आले आणि आपली किडनी जी असते त्या किडनीच्या खाली एक ट्यूब जाते जिथून आपली युरिन पास होते. तर त्या ट्यूबच्यामध्ये एक छोटीशी गाठ त्यांना डिटेक्ट झाली सोनोग्राफीमध्ये आणि ती नक्की काय गाठ आहे की पोण पाण्याची फोडी वगैरे आहे असं म्हटले डॉक्टर, म्हणून आपण एक सेटी स्कॅन करून घेऊया. त्याच्यानंतर मी सेटी स्कॅन केला आणि सेटी स्कॅनमध्ये मग क्लिअर ती गाठ आहे म्हणून हे सिद्ध झालं. आणि डॉक्टरांनी सांगितलं की नाही, ती गाठच आहे, तर आपल्याला वाट बघून म्हणजे वाट बघता कामा नये, कारण की पुढे जाऊन ती मोठी होईल, कोणती गाठ आहे आपल्याला काहीच माहीत नाही आहे. त्यामुळे हे opration गरजेचंच आहे, त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर opration करायचं आहे. तर मी याचसाठी घाबरत होती की मला ऑपरेशनची गरज पडू नये, पाण्याची फोडी बिडी असावी आणि निघून जावं, माझा तर असं हे होतं. पण जाऊ दे आता, काय म्हणतात ना, नशिबाच्या पुढे कोणी जाऊ शकत नाही. आणि मी स्वामींचे खूप जास्त आभार मानेन, खूप जास्त आभार मानेन, कारण की त्यांनी मला वेळेच्या आधी सतर्क केलं. मला म्हणजे माहीत नव्हतं, मला त्या गोष्टीचा त्रास नव्हता. जे आपलं रुटीन चालू होतं ते माझं व्यवस्थित रुटीन चालू होतं, काहीच प्रॉब्लेम नव्हता, व्यवस्थित होते मी. माझं वजन पण इवन व्यवस्थित आहे, सगळे रिपोर्ट नॉर्मल आलेले आहेत, काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त ब्लड थोडंसं कमी आहे तेवढाच एक प्रॉब्लेम आहे. आणि व्यवस्थित रुटीन चालू होतं माझं. ते तर मी चेक करायला गेली, माझं हार्मोन्स इनबॅलन्स झालं म्हणून मग मी चेक करायला गेली आणि त्याच्यामध्ये सोनोग्राफीमध्ये मला असं कळलं की त्याच्यामध्ये गाठ आहे. म्हणून स्वामींचे मी खूप म्हणजे त्यांना खूप खूप आभारी आहे, ऋणी आहे त्यांची, की त्यांनी वेळेच्या आधीच मला सतर्क केलं आणि वेळेच्या आधी मला कळवलं. म्हणतात ना, वेळ झाल्या, एकदा वेळ निघून गेल्यानंतर आपण काहीच करू शकत नाही. मला पुढे जाऊन अजून काही त्रास होण्यापेक्षा किंवा त्या गोष्टीचा त्रास चालू होण्याच्या आधीच मला ते कळलं, हे खूप बरं झालं एका अर्थी, की म्हणजे आत्ताच कळलं. कारण की ती एकदम एवढूशी काहीतरी सात सात नऊ सात एम एमची काहीतरी एवढीशी गाठ आहे, एकदम एक छोटीशी फोडी कशी असते, त्यामुळे घाबरण्यासारखं काही नाही, एवढीशी गाठ आहे. आणि त्याचं opration होईल, अर्ध्या तास अर्धा ते एक तासाचं मिनिमम opration असेल, लेझर opration असेल, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि ती गाठ काढल्यानंतर मग पुढे ती बायोप्सीला दिली जाईल, म्हणजे चेकिंगला दिली जाईल. तर असं सगळं आहे. तर ते आज मला फायनली कळलं आहे, पण ठीक आहे, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, नेहमी असाच विचार करावा. त्यामुळे हे पण चांगल्यासाठीच होतं आहे, कारण की पुढे जाऊन जास्त त्रास होण्यापेक्षा मला हे आधीच कळलं, याचं मला समाधान आहे, त्यामुळे एवढं काही नाही आहे. तर ही गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. फक्त मला कन्फर्म नव्हतं की आहे की नाही आहे, म्हणून मग मी थांबले होते. पण आज सगळे रिपोर्ट मी डॉक्टरांना दाखवले तर ते कन्फर्म झालेलं आहे. आणि बघू आता ऑपरेशनची डेट देतील मला आणि मग त्यावेळेला opration असेल तर आता तोपर्यंत ज्या वेळेला opration असेल त्यावेळेला ब्लॉग वगैरे काही येणार नाही. त्याच्यानंतर थोडासा आराम वगैरे घेईन मी आणि तसं तुम्हाला कम्युनिटी पोस्टद्वारे कळवेन मी. तर आता खूप उशीर झालेला आहे. या व्हिडिओची एडिटिंग मी तर करणार नाही. बुधवारी याची म्हणजे उद्या मी याची एडिटिंग करेन आणि गुरुवारी तुम्हाला हा ब्लॉग पाहायला मिळेल. तर असं सगळं आहे. चला आता आजचा व्हिडिओ हा मी इथेच संपवते. होप सो सगळं सगळं चांगलं चांगलंच होईल आणि स्वामी समर्थ आहेत पाठीशी, त्यामुळे सगळं चांगलंच होईल. आणि तुम्ही खूप सगळेजण मला खूप छान छान कमेंट करता, मला खूप भारी वाटतं, खूप म्हणजे खूप भारी वाटतं की एवढी छोटी यूट्यूबर आहे मी, अजून काही एवढी मोठी यूट्यूबर नाही आहे, पण तुम्ही खूप जास्त काळजी घेता, खूप छान कमेंट करता, मला खूप भारी वाटतं. असंच छान छान कमेंट करा आणि थोडीशी प्रेयर करा माझ्यासाठी, सगळं चांगलं चांगलंच होईल. स्वामी महाराज आहेत पाठीशी. चला आजचा व्हिडिओ हा इथेच संपवते आणि बाय बाय, शुभरात्री. तुम्ही सर्वांनी तुमची काळजी घ्या.